वानेरे केंद्रानंतर पुढील केंद्र आहे राजूर केंद्र. राजूर केंद्रानंतर येत आहे लहित खुर्द केंद्र. चला पुढे चला विद्यार्थ्यांनी.
या ठिकाणी या उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
अतिशय सहज आणि सोपं वाटत असलं तरी यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. आपली तालुक्याची नियोजन समिती कचरे मॅडम त्या प्रमुख आहेत, त्यांची संपूर्ण टीम, सर्व विस्ताराधिकारी, सर्व केंद्रप्रमुख, सर्व मुख्याध्यापक, सर्व बालचमू, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, या शाळांसाठीचे नेमलेले सर्व पंच वगैरे मंडळी, या सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली. खूप छान नियोजन झालंय, त्याचं हे दृश्य स्वरूप आहे. या 2 दिवसीय म्हणजे आज 20 तारीख आहे, उद्या 21 तारीख, या 2 दिवसीय तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं नियोजन करताना मला खूप आनंद होतोय की तालुक्यातून अगदी कानाकोपऱ्यातून, घाटघरपासून, अगदी जाचकवाडीपासून, इकडे आपले बिताकापासून, इतक्या कोपऱ्यातून आपले विद्यार्थी या ठिकाणी तालुक्याच्या स्टेजवर आलेले आहेत. त्यांच्याकडे जे काही क्रीडा कौशल्य आहे ते या ठिकाणी ते व्यक्त
दिवशी त्यांचे जे काही कलागुण आहेत ते या ठिकाणी उत्कृष्टपणे सादर करण्याची एक संधी तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. तर मी तुम्हा सगळ्यांना आजच्या या स्पर्धेच्या अनुषंगाने शुभेच्छा देतो. आजची स्पर्धा ही पूर्णपणे खेळाडूवृत्तीने आपण पूर्ण करावी. जो काही निर्णय असेल तो पंचांवर सोडून द्यावा आणि या ठिकाणी आपण आजची
यस, कुरकुरे कुरकुरे जास्त खायचे, स्टिंग तर बिलकुल प्यायचं. मला एक सांगा, एका स्टिंगची किंमत किती आहे रे? मग मला एक सांगा, आता ते स्टिंग जीवन आवश्यक आहे का? नाही आहे ना. ज्यांनी नंबर पटकवले त्या सगळ्या विद्यार्थ्यांना टी शर्ट आणि पॅन्ट द्या, त्यांना टी शर्ट आणि पॅन्ट देण्याची व्यवस्था करणार, हा एक शब्द देतो पहिल्यांदा. हे मी का सांगितलं, कदाचित बोलण्याच्या ओघात मी विसरून जाईल आणि मग आता मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मुलांनो, आयुष्यात खेळ महत्वाचा आहे ना? जोरात आवाज द्यायचा बरं का? आहे ना महत्व?
सगळेजण मातीत मस्त खेळताना तुम्ही? हो. रोज व्यायाम करता? आज खर तर नाही. हा, तू खरा बोलला. <laughs> देश की रक्षा कौन करेंगे? यस, परत डबल याच्यात. देश की रक्षा कौन करेंगे? वा. आता देशाचं रक्षण करायचं म्हणजे काय करायचं?